आणि आता थेट जाऊयात, खासदार संजय मंडलिक बोलतात.
मेळावा होतोय आपल्या कार्यकर्त्यांचा, किती या खरं तर हा प्रेशर टाकण्याचा प्रयत्न आहे का? नेमका हा मेळाव्यामागे कारण काय?
माझे कार्यकर्ते हे सतत राजकारण समाजकारणामध्ये सक्रिय असतात. आता निवडणुकीच्या तोंडावर मेळावा वाटतोय म्हणून तुम्हाला ते प्रेशर वाटतंय, पण खरं म्हटलं तर निवडणुकीच्या तयारीचा हा मेळावा आहे असं मला कार्यकर्त्यांनी सांगितलं. आणि कार्यकर्त्यांच्या भावना ज्या होत्या त्या खरं म्हटलं तर निवडणुकीमध्ये आता मी गेले दोन तीन महिने फिरतोय, सगळेच कार्यकर्ते माझ्यावर आहेत. आणि निवडणुकीचं विद्यमान मी खासदार असताना, उमेदवारी आता जाहीर व्हायची अवस्था असताना माध्यमातून नवीन नवीन काहीतरी नावं आले, त्यामुळे थोडासा संभ्रम कार्यकर्त्यांचा झाला होता. आणि म्हणून सर्व कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन आपण एखादी मिटिंग घेऊया आणि हा संभ्रम दूर करून आपण कामाला लागूया या भूमिकेत हा मेळावा घेतला.
आपल्याला ठाम विश्वास आहे या ठिकाणी आपल्यालाच ही उमेदवारी?
मी शंभर टक्के उमेदवार असणार आहे, कारण मी विद्यमान खासदार आहे. मुद्दामहून शिंदे साहेबांनी दिलेला शब्द डावलून दुसऱ्या कोणाला उमेदवारी देतील अशी आमच्या पक्षामध्ये परिस्थिती नाही. महायुतीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पक्षाकडनं काही मागण्या होत असतात, त्यांची नावं माध्यमातून येतात, तरीसुद्धा या माध्यमातून येणाऱ्या मागण्या या निवडणुकीच्या उमेदवार जाहीर होईपर्यंत राहणार आहेत. आणि म्हणून मला त्यामध्ये काय फारसं आकस वाटत नाही किंवा त्यामध्ये फारसं आश्चर्य वाटत नाही.
खरं तर सांगलीची जागा जाहीर झाली भाजपकडून, मात्र KOLHAPUR आणि हातकणंगलेच्या बाबतीत इतका विलंब का लावला जातो, इतकी प्रतीक्षा काय?
आता निवडणुकीच्या साधं एखाद्या सहकारामध्ये पॅनल जरी ठरवायचं असलं तर ते एका क्षणात होत नाही. अनेक चर्चा, अनेक विचारविमर्श, अनेक लोकांची म्हणणं घेऊन त्या पद्धतीने निवडणुकीच्या उमेदवारापर्यंत जाते. आणि यावेळी सुद्धा या राज्यामध्ये चव्वेचाळीस पंचेचाळीस पार करायचं असल्यामुळं अगदी तोलून मापून निकष लावले जातात आणि या निकषावर सुद्धा मी शंभर टक्के पात्र ठरेन, मीच उमेदवार ठरेन असे माझे ठाम विश्वास आहे.
KOLHAPUR आणि हात.